स्व.कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न जाहीर होताच संत सेना नाभिक समाज मंडळ कामोठे यांनी पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर, माननीय नगरसेवक विकास घरत, भाजप कामोठे मंडळ अध्यक्ष रवींद्र जोशी, समाजसेवक भाऊ भगत, हर्षवर्धन पाटील, सुशील शर्मा यांच्या उपस्थितीत अनेकांनी स्वर्गीय कर्पुरी ठाकूर यांच्या मनोगत व्यक्त केले. स्वर्गीय कर्पुरी ठाकूर यांच्या चांगल्या कार्याची दखल घेत भारतरत्न पुरस्कार दिल्याबद्दल नरेंद्र मोदी व केंद्र सरकारचे सर्वांनी आभार व्यक्त केले. सदर आनंद सोहळा सोमवार दिनांक 29 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 6 ते रात्री 9 या वेळेस अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कार्यकाळात व्यक्तीचे चांगले कार्य पाहून अशाच व्यक्तीला पद्मभूषण, पद्मविभूषण, भारतरत्न असे सर्वोच्च पुरस्कार दिले जातात. देशातील सर्व समाजातील लोकांच्या कार्याची दखल घेऊन अशा लोकांना विविध पुरस्कारातून सन्मानित करण्याचे काम पंतप्रधान करत आहेत. स्वर्गीय कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न पुरस्कार दिल्याने आनंद होत आहे, असे मत आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी कामोठे येथील Pancharatna cooperative housing society sector 10 Kamothe येथे आनंद मेळाव्यात बोलताना व्यक्त केले. सामाजिक न्यायासाठी लढलेल्या गरीब, शोषित, उपेक्षित श्रमजीवी वर्गाचे प्रतिनिधित्व करत आयुष्य सार्थकी लावलेले 1970 व 1977 साली दोन वेळा बिहारचे मुख्यमंत्री राहिलेले जननायक स्वर्गीय कर्पुरी ठाकूर ह्या नाभिक समाजाच्या व्यक्तीला भारतरत्न देऊन उपस्थित नाभिक समाजातील मंडळातील कार्यकर्ते, नागरिक यांच्यात सदर सोहळ्यात आनंदाचे वातावरण दिसून आले. संत सेना नाभिक समाज मंडळ कामोठे यांच्या आयोजनाला पनवेल, कळंबोली, नवी मुंबई येथील समाजातील अनेक लोकांनी उपस्थिती दर्शवली. मंडळाचे अध्यक्ष संतोष भोसले, उपाध्यक्ष सिंहेश्वर ठाकूर, सचिव सेनापती वाघ, खजिनदार भाग्यनारायण ठाकूर, उपखजिनदार नीरज ठाकूर, सल्लागार मोहन सोनावणे, सल्लागार अभय शर्मा यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी नियोजनात सहकार्य केले. 7 स्टार सलूनचे शालू चौधरी मॅडम, कळंबोली, पनवेल, कामोठे नाभिक समाजासह इतर मान्यवरांनीही आपला वेळ दिला. मान्यवरांचा सन्मान करत उपस्थित सर्वांना नाश्त्याचे आयोजन करत पनवेल, कळंबोली, नवी मुंबईतील नाभिक समाजाचे अनेक विविध मंडळातील सदस्यांनीही या आनंद सोहळ्याला हजेरी लावली. मंडळाच्या सदस्यांनी चांगले नियोजन करत आनंद सोहळा सुंदर यशस्वी पार पाडला. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.